प्रोडक्ट्स वत्सल ऍग्रो फूड अँड बेवरेजेस कोकणातील अस्सल चव सरबत पेय आणि बरंच काही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत आवळा सरबत आवळा ड्रिंक रोज सरबत मँगो ड्रिंक कोकम सरबत पायनॅपल ड्रिंक कोकम ड्रिंक आंबावडी फनसवडी फनस, फनस पोळी हापूस आंबा पोळी उपलब्ध प्रोपरायटर संगीता माळकर संपर्क अठ्याहत्तर पंच्याहत्तर एकोणसाठ सहासष्ट बासष्ट आमचा पत्ता वत्सल ऍग्रो फूड्स अँड बेव्हरेजेस कुडाळ एम आय डी सी खूप खूप शुभेच्छा आणि महिला दिनाच्या लाडक्या पत्रकारांना पण शुभेच्छा पण महिला आहेत बर बर ना लाडक्या बहिणी लाडक्या सर्व पत्रकार लाडक्या बहिणींना पण शुभेच्छा आणि तुम्हाला पण शुभेच्छा खरं म्हणजे आज महिला दिनाच्या जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम सगळीकडे आपण साजरा करतोय काल देखील या विषयावर विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये दोन्हीकडे या महिला दिनाच्या पूर्वसंध्येला अतिशय चांगली चर्चा झाली आणि राज्य सरकार देखील आमच्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी उभा आहे दोन हप इन्स्टॉलमेंट पण त्यांच्या खात्यामध्ये जमा केले म्हणजे या महिला दिनाचं औचित्य साधून त्यामुळे म राज्य सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार म्हणून काम करत आहे त्यामध्ये आमच्या लाडक्या बहिणींना खूप प्राधान्य आम्ही दिले मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजना आम्ही केली लेख लाडकी लखपती योजना केली त्याचबरोबर महिलांना बचत गटाच्या माध्यमातून पंधरा हजार ते तीस हजार रिवॉल्ंग फंड आपण दिला एस टीमध्ये पन्नास टक्के बसमध्ये सवलत आपण दिली त्याचबरोबर अनेक योजना ज्या आहेत मुलींना उच्च शिक्षणामध्ये शंभर टक्के फीमध्ये आपण सवलत दिली आदरणीय प्रधानमंत्री महोदयाने देखील महिलांसाठी बेटी बचाओ बेटी पढाओ बेटी पढाव अशा प्रकारच्या योजना सुरू केल्या जनधन योजना सुरू केल्या उज्ज्वला योजना सुरू केल्या म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून या आमच्या लाडक्या बहिणींचा सन्मान करण्यासाठी त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी आणि त्यांना आत्मसन्मान मिळवून देण्यासाठी विविध योजना या ठिकाणी करत आहे आणि म्हणून कालच्या बैठकीमध्ये कालच्या चर्चेमध्ये विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये म लाडकी बहीण योजनेबरोबर सुरक्षित लाडकी बहीण देखील ला, असली पाहिजे आणि त्यासाठी देखील सरकारच्या माध्यमातून एक सुरक्षा ॲप देखील करण्याचा एक निर्णय झाला आहे आणि त्यामध्ये नक्की आपल्या लाडक्या बहिणी कुठेही अडचणीत आल्या तर त्यांच्यावर त्यांना तात्काळ सहकार्य त्यांना तात्काळ मदत दिली जाईल शेवटी आता महिला आणि लाडक्या बहिणी प्रत्येक क्षेत्रामध्ये आहेत म्हणजे अगदी वैमानिकापासून फायटर प्लेनपासून रेल्वेपासून हां फायर फायटर फायर इथं आपलं जे युद्धनौका म सिंधुदुर्गामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी त्याचं लोकार्पण केलं त्याची देखील हे सारथ्य जे आहे ती पण आपली महिला महाराष्ट्रातली लाडकी बहीण करते आहे त्यामुळे आता महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे नाहीत त्यांना पुढेच जाण्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे

ती स्वच्छ असली पाहिजे नीट नेटकी असली पाहिजे आणि लाडक्या आपल्या भावांसाठी देखील लाडक्या बहिणी आणि भावांसाठी जी स्वच्छतागृह आहेत याचं स्वच्छता टापटीप आणि त्याचं मेंटेनन्स व्यवस्थित असलं पाहिजे आणि म्हणून सर्व एस टी डेपो आहेत या एस टी डेपोमध्ये मंत्री महोदय प्रताप सरनाईक यांना मी सरप्राईज व्हिजिट करण्याच्या सूचना देखील दिल्या आहेत आणि अधिकाऱ्यांना देखील सूचना दिलेल्या आहेत जेणेकरून स्वच्छतागृह जे आहेत स्वच्छ तो दे अपने लगाती थी मुख्यमंत्री मई मुख्यमंत्री मेरे कार्यकाल योजना शुरू हो गयी हमारे दोनों उप मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्र जी और अजीत दादा हमने टीम बनकर एक फैसला किया और लाडले बहनों ने जैसे हम उनके लिए योजना बनाई तो उन्होंने भी इस विधानसभा के चुनाव में हमारी महायुति सरकार को भर भर के आशीर्वाद दिया और लैंडस्लाइड मैंडेट भी दिया इसलिए और हमारी जिम्मेदारी बन बढ़ गई है हमारे सभी लाडली बहनाओं को सक्षम बनाना आत्मनिर्भर बनाना आत्म सम्मान देना ये हमारी जिम्मेदारी है इसीलिए लेक लाड़की लखपति होगी लाड़की बहन योजना होगी जो उच्च शिक्षण योजना है एस में सहूलियत है कई योजनाएँ सरकार ने की हुई है और इसमें खुद के पैरों पे खड़े रहने के लिए उनको थर्टी परसेंट डिस्काउंट सब्सिडी देना एम की भी मुख्यमंत्री स्वयं रोजगार योजना है उसमें भी उनको बेनिफिट होता है और आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने भी ये हमारे महिलाओं के लिए आत्मनिर्भर बनाने के लिए उनको आत्मसम्मान देने के लिए जनधन योजना है उज्ज्वला योजना है आ, ये आ, बेटी बढ़ाओ बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बेटी बढ़ाओ ऐसे कई योजनाएं आदरणीय मोदी जी ने भी की है इसलिए डबल इंजन की सरकार हमारी लाडला बहनों के साथ है और पूरी तरह उन्होंने भी हमें इस विधानसभा के चुनाव में बहुत बड़ा साथ दिया और सौतेले भाइयों को घर पर बिठा दिया असे नवनवीन वीडियो पहाड़ कोक्य यूट्यूब चैनल सब्सक्राइब करा व बेल बटन प्रेस करा तसे फेसबुक पेज लाइक करा इंस्टाग्राम पेज ट्विटर पेजो करा